महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे अपघाती. तरी रोखठोक बोलणारे एक चांगले नेते आमच्यामधून गेल्यामुळे आम्हाला खूप दुःख झाले. श्रद्धांजली वाहतो.
आज महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरली आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणातीलच नव्हे तर सामाजिक कारणातील एक नेतृत्व महाराष्ट्रामधून हरवले आहे आणि याची पोकळी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निर्माण झाली आहे. या जड जड अंतकरणाने दिंद्रुड येथे आम्ही सर्व दिंद्रुडकरांच्या वतीनं या ठिकाणी आदरांजली त्यांना व्यक्त करतो.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय सन्माननीय अजितदादा पवार यांचं विमान अपघातात दुःखद निधन झालेलं आहे. दादांच्या निधनामुळे महाराष्ट्र राज्याचं कधीही न भरून निघणारं मोठं नुकसान झालेलं आहे. दादांच्या निधनाने महाराष्ट्रातील जनतेवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड या ठिकाणी विविध ठिकाणी विविध पक्षांच्या सर्व जनतेच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि व्यापाऱ्यांनी स्वइच्छेने आपापली दुकाने बंद ठेवली. PN Marathi news, Prakash Kashi, Dindrud.